बातमी आहे सिंधुदुर्गहून. सिंधुदुर्ग महसूल आणि पोलीस यंत्रणेच्या अटी, शर्ती, जाचक नियम, दंड वसुलीला कंटाळलेल्या जिल्ह्यातील डंपर चालक मालकांनी आजही आंदोलन सुरू ठेवले. सिंधुदुर्ग नगरीत एकत्र येत सुमारे सहाशे डंपर जिल्हाधिकारी कार्यालय ते डॉन बॉस्को हायस्कूल रस्त्यावर लावत बेमुदत आंदोलन छेडले. तर जिल्ह्यातील सर्व वाळू खाडी, चिरे, खाणी, डांबर प्लांट बंद ठेवत गौण खनिज व्यावसायिकांनी या आंदोलनास आपला पाठिंबा जाहीर केलाय. बेकायदेशीर गौण खनिज उत्खनन आणि बेकायदा वाहतुकीविरोधात महसूल प्रशासन आणि पोलीस यंत्रणेने कठोर भूमिका अवलंबल्याने त्यांचा नाहक त्रास कष्ट करून रोजीरोटी कमवणाऱ्या डंपर चालक मालकांना होत असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केलाय. राज्यातील अन्य जिल्हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शासकीय यंत्रणेचे कायदे भेदभाव करणारे आहेत. या नियम अटींच्या जाचाला कंटाळलेल्या डंपर चालक मालकांनी संघटित होत आपले प्रश्न सोडवण्यासाठी आंदोलनाचा मार्ग अवलंबला आहे. दरम्यान डंपर आंदोलन अद्यापही सुरू राहणार आहे. शुक्रवारी झालेल्या आंदोलनाला आमदार नितेश राणे, आमदार वैभव नाईक, गौण खनिज संघटनेचे अध्यक्ष दत्ता सामंत, माजी आमदार राजन तेली, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संजय पडते आदी विविध पक्षीय नेत्यांनी भेट दिली. आमदार नितेश राणे, आमदार वैभव नाईक, गौण खनिज संघटनेचे अध्यक्ष दत्ता सामंत, माजी आमदार राजन तेली.
डंपर मालकांनी या ठिकाणी जिल्हा प्रशासनाच्या विरोधात तीव्र अशी मोहीम घेतलेली आहे आणि त्याला पाठिंबा देण्यासाठी आम्ही शिवसेनेच्या वतीने व त्याचबरोबर या विभागाचा लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. खरं तर गेल्या चार पाच महिन्यात प्रशासनाने जिल्ह्यातले जे गौण खनिज आहेत त्या व्यवसायांना त्रास देण्याचं काम वेगळ्या पद्धतीने केलं आहे. जिल्ह्यातील अनेक प्रश्न एका ठिकाणी बाजूला आहेत आणि हे प्रश्न न सोडवता या ठिकाणी प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न न करता या ठिकाणी जिल्हा प्रशासनाने लोकांचा रोष कसा वाढेल या दृष्टीने जाणीवपूर्वक प्रयत्न केले केले आहेत. या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी सुद्धा वार आम्ही तक्रार केलेली आहे. यापुढच्या काळामध्ये या जिल्ह्यातल्या डंपरवालकांनी ज्या किंवा जिल्ह्यातल्या गौण खनिजांनी जे जे आंदोलन करेल त्या आंदोलनाला पूर्णपणे पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आज आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. यापुढच्या काळामध्ये सुद्धा या जिल्ह्यातील गौण खनिज व्यावसायिकांच्या पाठीशी शिवसेना या ठिकाणी यापुढच्या काळामध्ये खंबीरपणे उभे राहील आणि त्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या विरोधात कायदा हातात घ्यावा लागला तरी तो आम्ही या ठिकाणी निश्चित घेऊ.
सिंधुदुर्गहून रामचंद्र कुडाळकर, Garja Maharashtra News.